राम राम मंडळी, जय खानदेश भाऊसन. देखा भाऊ, मी येल शे दादा नंदाळा गावले, तर कानबाई माता ठीन परनीसन जई रायनी आते बाच्छरले, मग बाच्छरतून मग त्या म्हणजे आते उमरखेडले जातीन, उमरखेडतून नंतर बाच्छरले जातीन. तर देखा भाऊ, कानबाई माता बनवणार एवढी भारी बनायची तर काय सांगू तुम्ही, अक्षरशः कानबाई माता आपल्या सोबत बोली रायनी, एवढा हाव भाव, एवढी फिनिशिंग वगैरे एवढी चांगली कानबाई मातानी. जर कोणले कानबाई माता बनावनी हुई तर या कारागीर शेतस, येसनं नाव शे, इकडे तुम्ही, येसनं नाव शे भिकन बाबलाल मिस्त्री. एवढी भारी कानबाई माता बनायची. आणि जर जेले कानबाई माता बनावनी हुई आणि कन्या राधा पण बनावनी हुई तर तेसनी येसना सोबत कॉन्टॅक्ट करा. तुमले मी तसा खाली नंबर देसू हो. आणि फक्त एक सवा बनाई देखा ना की कशी शे काय शे. आणि जर तुमना गावमा जर तुमले कोणले पण बनावनी हुई तर येसना नंबर आटे खाली दी दिसू मी, तर तुम्ही तेसना संग कॉन्टॅक्ट करा. तर बोला दादा तुम्ही.
नंदाळे. भिकन बाबूलाल मिस्त्री, मुक्काम पोस्ट नंदाळे बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे, बोरकुंड जवळ नंदाळे गाव.
हा.
नंदाळे बुद्रुक.
नंदाळे बुद्रुक. जर कोणले बनावनी हुई मनपासून यसले कॉल करा, यसले भेटा आणि एक